हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government बद्दल आपण डिस्कस करत आहोत. पहिल्या राऊंडला कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच कोणते कॉलेज पाहणार आहोत. नंबर एकवीस ते पंचवीस पर्यंत आपण कॅटेगरी वाईज आणि college wise cut off discuss करणार आहोत. यानंतर दोन हजार पंचवीस साठी सेकंड राऊंडचा कट ऑफ काय राहील या पाच कॉलेजेससाठी ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. यानंतर आपण स्टेप बाय स्टेप पाहू की एक्झॅक्टली पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे आणि सेकंड राऊंडला किती येऊ शकतो. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government दोन हजार पंचवीसचा कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज आपण कट ऑफ पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलेज नंबर एकवीस ते पंचवीस साधारणतः पाच कॉलेजेस आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आणि सेकंड राऊंडला कट ऑफ किती मार्कांनी खाली येईल या पाच कॉलेजेससाठी आपण ते देखील थोडक्यात पाहू. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government पहिल्या राऊंडचा कट ऑफ दोन हजार पंचवीसचा काय आलेला आहे आपण तो पाहणार आहोत. आणि आजचे कॉलेजेस आहेत एकवीस ते पंचवीस, म्हणजेच टोटल पाच कॉलेज डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? तर एकवीस नंबरचं कॉलेज काय आहे? तेरा अठ्ठावन्न कॉलेजचा कोड आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे धाराशिवचं कॉलेज आहे. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत एमबीबीएस गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा cut off. Okay, so guys, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी मुलांचा पाचशे वीस कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे एकोणीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरीसाठी चारशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एक्केचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी मुलांचा तीनशे एकोणपन्नास हा कट ऑफ आलेला आहे आणि तीनशे छप्पन हा कट ऑफ मुलींसाठी आलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे पंच्याऐंशी मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे एक्क्याऐंशी हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे त्रेसष्ट हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सदुसष्ट एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सोळा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींसाठी या ठिकाणी सीट अलॉट नाही झाली पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे बारा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे तेरा हा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे चौदा हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सतरा हा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस चारशे शहाण्णव हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे दोन हा कट ऑफ आलेला आहे. धाराशिव गव्हर्नमेंट कॉलेज बद्दल आपण आता डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतरचं कॉलेज आहे बावीस नंबरचं, बारा अठ्ठेचाळीस कॉलेजचा कोड आहे, M G I M S medical college वर्ध्याचं college आहे. फक्त आणि फक्त मुलांसाठी या ठिकाणी सीट्स आहेत. आलं लक्षात? या ठिकाणी आपण कट ऑफ पाहू कसा गेलेला आहे पहिल्या राऊंडचा. ओके, सो गाईज, मुलांसाठी ओपनचा कट ऑफ आहे पाचशे पन्नास. ओके, यानंतर मुलांचा एस सी कॅटेगरीसाठी चारशे अठ्ठावन्न एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी मुलांसाठी तीनशे चौसष्ट हा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरीसाठी मुलांना पाचशे चार ला कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे एक्क्याण्णव हा कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी. यानंतर एन टी टू पाचशे सत्तावीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. एन टी थ्री पाचशे चोवीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे. ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे सव्वीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर पाचशे अठरा एसीबीसीच्या मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे नऊ हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी. ओके, तर या ठिकाणी मुलींना सीट्स नाहीयेत या कॉलेजला. आलं लक्षात? आपण आता काय पाहिलेलं आहे, वर्धा कॉलेजच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतरचं कॉलेज आहे तेवीस नंबरचं, अकरा त्रेपन्न कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अलिबागचं हे कॉलेज आहे. थोडं विशेष नाहीये, खूप त्रास झालेला आहे माझ्या विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्सला, त्यामुळे थोडं विशेष कॉलेज नाहीये, तरी मी तुम्हाला कट ऑफ सांगतो पहा. ओके, सो काय ओपनच्या मुलांसाठी पाचशे चोवीस हा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे सत्तावीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरीच्या मुली मुलांचा कट ऑफ चारशे एकेचाळीस गेलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे चौवेचाळीस गेलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे चोपन्न हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा तीनशे पन्नास एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे पंच्याऐंशी हा कट ऑफ गेलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी चारशे अठ्ठ्याऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे बासष्ट हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे सदुसष्ट एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे एकवीस हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे पंधरा एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट अलॉट झालेली नाहीये. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे बारा हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे अकरा एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे चौदा हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस चारशे अठ्ठ्याण्णव हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि पाचशे तीन हा मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. आलं लक्षात? आपण कोणत्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे? आपण अलिबागच्या कॉलेजबद्दल डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतर पुढचं कॉलेज कोणतं आहे? चोवीस नंबरचं कॉलेज आहे, अकरा एकोणीस कॉलेजचा कोड आहे, B R Harne medical college धुळ्याचं college आहे. आता धुळ्याच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय राहिलेला आहे category wise. Okay, so काय ओपनसाठी मुलांचा कट ऑफ पाचशे अठ्ठावीस गेलेला आहे, मुलींचा पाचशे एकोणतीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी मुलांचा कट ऑफ चारशे शेहेचाळीस गेलेला आहे आणि मुलींचा चारशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे एकसष्ट हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा तीनशे त्रेसष्ट हा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी मुलांचा कट ऑफ चारशे अठ्ठ्याऐंशी गेलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे शहाण्णव एवढा गेलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन चारशे अठ्ठ्याहत्तर हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा चारशे सत्तर एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे पंधरा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे अठरा एवढा कट ऑफ गेलेला आहे या कॉलेजसाठी. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे वीस हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे तेवीस एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे सतरा हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे, ॲज वेल ॲज मुलींचा देखील पाचशे सतराच कट ऑफ गेलेला आहे. थोडंसं एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे सोळा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे चौदा एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे एक हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे चार एवढा कट ऑफ गेलेला आहे या कॉलेजसाठी. आलं लक्षात? आता आपण धुळे कॉलेजचं डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतर पंचवीस नंबरचं शेवटचं कॉलेज आजच्या डेटमधलं आहे. बारा सव्वीस कॉलेजचा कोड आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळच्या कॉलेजबद्दल आपण आता डिस्कस करणार आहोत. ओके, पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे एमबीबीएसचा. ओके, ओपनसाठी पाचशे एकवीस हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे तेवीस एवढा कट ऑफ गेलेला आहे या कॉलेजसाठी. यानंतर एस सी कॅटेगरी चारशे एकोणपन्नास एवढा कट ऑफ गेलेला आहे मुलांसाठी, चारशे चोपन्न एवढा कट ऑफ गेलेला आहे मुलींसाठी. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी तीनशे सत्तावन्न मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा तीनशे अठ्ठावन्न एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर व्हीजे कॅटेगरी चारशे त्र्याण्णव हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे दहा एवढा कट ऑफ गेलेला आहे. यानंतर एन टी वन चारशे त्रेसष्ट हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा कट ऑफ चारशे सदुसष्ट एवढा गेलेला आहे. यानंतर एन टी टू पाचशे सहा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे पंधरा एवढा कट ऑफ गेलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणीस हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणीस सेम या ठिकाणी एस एम एल मध्ये थोडासा फरक आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे पंधरा मुलांचा कट ऑफ, पाचशे पंधरा मुलींचा cut off, same S M L चा थोडासा डिफरन्स आहे. यानंतर एसईबीसी पाचशे सत्तावीस हा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि मुलींचा पाचशे बारा एवढा कट ऑफ गेलेला आहे. आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरी चारशे अठ्ठ्याण्णव मुलांचा कट ऑफ गेलेला आहे आणि पाचशे मुलींचा कट ऑफ गेलेला आहे. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे? यवतमाळ गव्हर्नमेंटच्या कॉलेजबद्दल आपण डिस्कस केलेला आहे. तर नोट आहे शेवटची. सो गाईज, सेकंड राऊंडचा कट ऑफ या पाच कॉलेजेसमध्ये साधारणतः दोन ते पाच मार्काने मायनस होईल. दोन ते पाच मार्काने कट ऑफ खाली येईल शंभर टक्के या पाच कॉलेजेसमध्ये. आलं लक्षात? आपण एकवीस ते पंचवीस कॉलेजचं सर्व डिस्कस केलेलं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही क्युरी वगैरे असेल, काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि जर विचारायचंच असेल, कॉल लागत नसेल किंवा मेसेजचं रिप्लाय भेटत नसेल तर कमेंटमध्ये बिंदास विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.